सुप्रभात शेतकरी मित्रांनो, आज आपण मूल्य बाजारामध्ये आलेलो आहोत. आज शनिवार 31 मे 2025. आज गायींचा बराच बाजार भरलेला आहे. बाजारभाव आपण पुढं कशा पद्धतीनं आहे बघणार आहोत. तर कृपा करून आपला शेतकरी राजा 5555 या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, एवढीच अपेक्षा असते. शेतकरी मित्रांनो, आज आपण मूल्यमेता बाजारामध्ये भरपूर गायीची आवक दिसून येत आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण गायींचे कसे प्रजातीच्या गाय आणि कशा क्वालिटीच्या गाय आलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. ही गायीची एकाच मालकाची दावण आहे. तर इथं मालक आपण विचारू.
मालक आहे
ते गायचे मालक आहेत इथं. ओ, किती त्याची गाय ही समोरची?
कोणची? ही दुसऱ्यात आहे.
ही दुसऱ्या हाताची गाय, सहा दाती गाय, दुसऱ्या हाताची गाय आहे.
सहा दात आहे. तिन्ही दुसऱ्यात आहे.
ही तिन्ही पण कितीपर्यंत सोडायच्यात काय?
कोणची सांगायला 21 आहे.
ही समोरची 21, 21 आणि 90 पर्यंत सोडायचं म्हणतात ती.
हा, 90 पर्यंत सोडू.
आणि ही शेतकरी राजा 5555 चॅनल आहे.
शेतकरी राजा कुठला चॅनल आहे? ही सायदा ते बैलावर आहे, पाडा गेलेला.
हा सहा ते पाहिल्यावर आहे. विली काय की काल विलेली गाय आहे.
हा, काल येलेले आहे. पाडे
ह्याची काय सांगता किंमत?
1.10 सांगितली.
1.10 सांगितली किंमत, द्यायची कितपर्यंत?
95 द्यायची फायनल.
95 पर्यंत सोडतो म्हणतात. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9767283949.
हा मोबाईल नंबर आहे. ह्यांच्याकडं असे भरपूर दावणीला भरपूर गाय आहेत तिथं आणि गाय उपलब्ध असतात. तुम्ही ह्यांना कॉल करून विचारू शकता.
हे आत्ता येईल 34 लिटर दूध आहे. 17 लिटर.
हिचं 34 लिटर एका टायमिंगला 17 लिटर दूध देत आहे. किती दाती आहे ही?
दुसऱ्या हातात आहे. 17 17 पिळलेला आहे दिवसाला.
एका टायमिंगला 17, संध्याकाळी 17, 34 35 पर्यंत चाललेलं आहे.
पाडे खाली.
गाय पण विलेली आहे, कास पण चांगली केलेली आहे बघा. नुकतीच ताजी इलेली गाय आहे. झाड पण थोडासा दिसतंय, लोंबपळत आहे, पडत आहे. कास पण भरपूर गायीनं केलेली आहे. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, तर तुम्ही ते गाय त्यांच्याकडनं आवडले असल्यास घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. नंतर आपण इथं पण एक गाय वेलेली दिसते.
यायची
ही पण गाय वेलेली आहे. तर कुठलं आपलं? हां, परत्याच्या दिसतात, परत्यावाडी. किती आहे गाय हे? पहिलं आहे आपलं का? किती हाताची? दुसऱ्या हाताची गाय आहे. गाय वेलेली आहे. काय सांगताय किंमत?
60,000.
60,000 सांगतात. द्यायची कितीपर्यंत?
देऊ काय 55.
55, 50, 55, 60 म्हणतात, पण काय त्या व्यवहार होईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9881611747.
हा मोबाईल नंबर आहे.
तिचं 60 सांगतोय.
ही पण गाय आहे यांची. गाय तुम्हाला पूर्ण दाखवतो व्यवस्थित. कास पण भरपूर केलेली आहे. किती हाताची गाय आहे ही? दुसऱ्या हाताची गाय आहे.
शिंगाडी गाय आहे दुसरी हाताची, कास भरपूर केलेली. किती लिटर चालली पाहिलं रोला?
11-12 11-12 चालू.
11-12 लिटर चालली एका टायमिंगला. 22-23 पर्यंत जाते दोन टायमाची. चांगल्या पद्धतीने गाय आहे, कास वीस आहे व्यवस्थित केलेली, फक्त शिंगाडी आहे. 60,000 सांगतात, हिशोबाने देऊ म्हणतात. मोबाईल नंबर तुम्हाला त्यांनी दिलेला आहे. परत त्याची गाय आहे परतेवाडीची, त्यांच्याकडनं तुम्ही मोबाईल फोन करून घेऊ शकता. ओ, कोणत्या गावची?
परिचयवाडीचे.
येली काय गाय?
गेली.
कधी येली? रात्री?
हो.
किती वेळ त्याची गाई?
ही तिसऱ्यांदा येईल.
तिसऱ्या त्याची गाय आहे. काय नाव?
गोपाळ चव्हाण, परिचयवाडी.
परतेवाडी, गोपाळ चव्हाण परतेवाडी यांची गाय आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9325.
हम्म?
9325497477.
हा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याकडनं गाय देऊ शकता. हां हां. ओ, कोण आहे गायचं मालक? किती त्याची गाय आहे? तिसऱ्या वेताची गाय आहे. काय सांगता हिचं? 75,000पर्यंत सांगतात, 70पर्यंत देतील ठरवून. ओ, या गाईचा मालक कोण आहे? तुम्ही गाय. किती त्याची गाय आहे ही?
दुसऱ्या.
ही दुसऱ्या त्याची गाय आहे. पहिल्या हाताला किती चालली?
20-22 लिटर.
20-22 लिटर पहिल्या त्याची गाय चालली. कितीपर्यंत द्यायची?
85.
85पर्यंत द्यायची म्हणतात. 10-12 लिटर चाललेली आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7798.
7798.
03.
03.
5411.
5411. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी बाजाराची किमती तुम्ही बघू शकताय. आता हे गाय आहे एका शेतकऱ्याची, तुम्ही गाय बघू शकताय. गाईचं कशा पद्धतीनं मुवमेंट आहे, चालणं, कास बीस वगैरे केलेलं आहे चांगल्या पद्धतीनं. हो हो, हळूहळू घ्या, हळू घ्या. गाय बघू शकताय. ओ, पाहिलं रे का दुसऱ्या हाताची? पाहिलं रो आहे बघा ही. कास पण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. किती आपलं चार दाती पाहिलं रो आहे.
4 दात.
कितीपर्यंत काय अंदाज चालेल तुम्हाला असं वाटतं? हे जे आईचं कसं आहे, किती चाललेलं आहे, कसं काय त्याच्यावरून?
आणि मग 10-11 पेळी.
10-11 पिळेल आहे. हे कितीपर्यंत अंदाज चालेल असं?
ती वासरू 8-9 8-9 मोकळ्या म्हणून दूध देऊ. 17-18 दोन टायमाला.
8 9 8 9 17, दोन टाइम 17-18 देईल. कितीपर्यंत सोडायचे म्हणताय?
सांगाय 65 द्यायचं त्याला, मागचे द्यायचं 52-53ला.
52-53 पर्यंत होईल.
52च्या आसपास सोडायचं.
हां, मोबाईल नंबर सांगा तुमचा मोठ्याने.
7498826720.
नाव काय?
राम चव्हाण.
गाव?
परितेवाडी.
परतेवाडी, राम चव्हाण आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्ही यांची गाय बघू शकता. गाईचे कास पण तुम्हाला दाखवतो. पहिला रो आहे. 50-55 पर्यंत शेतकऱ्यांना गाई घेऊ शकताय. बाजारभाव असं काय लय तेजीत आलेलं दिसत नाही ते शेतकरी मित्रांनो. बऱ्यापैकी स्टेबलमध्ये गाय आहेत.
तर तुम्ही बाजारभावामध्ये गेल्या शनिवारी पण अशा पद्धतीनं थोडंफार रेट वाढलेलं दिसत होतं, पण आता रेट जरा पडलेला दिसून येते थोडं जरा. एवढं असं काही नाही तर पहिल्या रोगायचं 50, 55, 60पर्यंत रेट आहेत. कोण आहे गायचं मालक आहे? होय, तर मालकच नाहीत गायचं कोण. बरं असू द्या. इकडे गाय आहे. गायचं मालक कोण आहे? तिथं व्यवहार चालू आहे यांचा. ठीक आहे, असू द्या. तर शेतकरी मित्रांनो, गाय पण बाहेर दिसते बघा देखणी. तर शेंगाडे नाही, शेंगा वगैरे काय नाहीत. कास पण भरपूर केलेल्या आहे. किती वेळ त्याची गाय आहे मालक ही? किती वेळ त्याची गाय आहे?
ते दुसऱ्यांदा यायला झाली.
दुसऱ्या त्याची गाय आहे का? आणि किती लिटर चलल? किती लिटर चलल म्हणलं हो?
13 14 13 14.
13 सुद्धा पर्यंत चलल म्हणतात. कितीपर्यंत सोडायची काय?
झाला की व्यवहार.
जा व्यवहार झालाय का? कितीपर्यंत दिली? 82,000ला दिली गाय आहे बघा ही. चांगलं आहे. दुसऱ्या त्याची गाय आहे. तिकडं कारवाडी पण आलेले आहेत. कारवाडींचा वेगळा व्हिडिओ पडला शेतकरी मित्रांनो. तर कारवाडीचा बाजार कसा आहे ते पण तुम्हाला यात दिसून येईल. आजचा 31 मे 2025 शनिवारी आजचा बाजार, मोडनिंबचा बाजार. भरपूर आवक आलेली आहे बाजारात आणि मोठ्या प्रमाणात गाई विक्रीला आल्यामुळं बरेच एवढे असे काय भाव वाढ दिसून येत नाही. गेल्या वेळी शनिवारी जरा थोडीशी वाढ चालायला दिसत होता. दुसऱ्या हाताचे गाय, पहिल्या हाताचे गाय 80, 85, पहिला रोज 60, 5, 70 म्हणून म्हणत होते. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. पण आता ह्या आजच्या शनिवारी जरा 5-10 हजारांना बाजार पडलेलेच दिसून येतात असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. बाजारामध्ये आपण म्हशींचा पण बाजार घेणार आहोत. गेल्या वेळेस पण म्हशीचा बाजार तुम्हाला सांगितलेला होता मागच्या व्हिडिओमध्ये. तर म्हशीचं पण व्यवहार बघणं इथं पण कोण आहे म्हशीचा व्यवहार इथं मालक? म्हशी पण काय एवढी जास्त काय नाही त्या आलेल्या. एक 10-12 म्हशी आहेत त्या म्हशीचं. तुमच्या काय दावण म्हशींची? काय नाव तुमचं?
रामभाऊ जाधव.
रामभाऊ जाधव यांच्या म्हशी द्या. ह्या सगळ्या म्हशी कितीपर्यंत म्हणताय का रेंज काय?
कोणची आता कोणची प्रश्न सांगायची?
हो काही समोरची हे येईल काय म्हशी?
येईल 15 दिवस झाले, रेडी आहे खाली. 9-10 लिटर दूध आहे दिवसाचं.
9 दिवसाचं म्हणजे 2 टायमाचं 9 लिटर दूध आहे. किती वेळ त्याची?
दुसऱ्यांदा येईल ती.
दुसऱ्यांदा यायला काय म्हणून कितीपर्यंत सोडायची काय?
तिथे लाख सांगतोय बघा, 80-85 ला द्यायची.
1 लाख सांगतात, 80-85 पर्यंत सोडायचे म्हणतात.
तिकडलं कसं आहे? हे म्हशीचं कसं आहे?
हे बी दुसऱ्या हाताची रेडी यायला झालेली आहे.
यायला झालेली दुसऱ्या हाताची.
75 सांगतोय, 60ला देऊन टाकायची.
60पर्यंत देतो म्हणतात, 75 सांगून आणि
पडायला 90 सांगायचं, 75ला द्यायची.
90 सांगून 75ला द्यायची पाड्याली.
तिथं 60,000 सांगतोय, 55ला द्यायची पडायची.
एकदम शेवटची 60,000 सांगतात ती. ती बी किती वेताची?
हा, तिसऱ्यांदा आणि ही दुसऱ्या हातात द्यायची.
किती वेताची ती? तिसऱ्या दुसऱ्यांदा इथे आहेत. तुमचं नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा.
रामभाऊ जाधव. 8208016514.
82 08 016514 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे.
08 016514.
यांच्याकडे म्हशीचे दावण भरपूर प्रमाणात आहे. जर कोणाला शेतकऱ्याला जर डायरेक्ट घरगुती म्हैस किंवा खात्रीशीर घ्यायची असेल तर यांच्याबरोबर तुम्ही संपर्क साधू शकता. ओके. आम्ही बेंच आहे. आमचं चॅनल आहे शेतकरी राजा 5555 आणि रॉयल शेतकरी 7777. तर आपण ज्यावेळेस एखाद्या चांगलं काम करत असतो तेव्हा त्याची पोचपावती शेतकऱ्याकडनं तुमच्याकडनं मिळत असते. फक्त लाईक सबस्क्राईब एवढीच आमची अपेक्षा असते, तुम्ही तेवढं करत जावा. आपण तुम्हाला बाजारभाव, फळभाज्यांचा बाजारभाव, गायींचं, कालवणीचं बाजारभाव, शेळ्यांचं हे तुम्हाला घर बसल्या बाजारात कसं त्या काय चालू आहेत रेट हे घरच्या घरी समजून जातं. तसं त्या सोशल मीडियात कुठं जायची गरज. शेतकरी मित्रांनो, इथं एक म्हैस जरा वेगळ्या पद्धतीने शिंगा बघा कशी आहे तिची, एकदम काळी कुट्ट शिंगा केलेली आहे ती, कलर बिलर देऊन चकाचक करून. ही एक कशी म्हैस दिसते, घोड्यासारखी हातीने म्हैस दिसते बघा, तुम्ही बघू शकता. अ कोण आहे म्हशीचा मालक? या इकडं, या की इकडं पटांगणात.
आलो आलो.
ओ हळूहळू. ही म्हशीचा मालक आहे इथं.
हा बोला.
किती हाताची म्हैस आहे ही?
तिसऱ्यांदा आहे.
ही तिसऱ्या हाताची म्हैस आहे. कितीपर्यंत चालेल
तिला 7-8 लिटर दूध निघते टायमाला एका टायमाला.
एका टायमिंगला? कोणती जाते ही?
मुरा मुरा.
ही मुरा म्हैस आहे, दोन टायमाला 15-16 पर्यंत जाते. काय नाव तुमचं?
भारत चव्हाण.
भारत चव्हाण. मोबाईल नंबर सांगा मोठ्याने.
9922342358.
ओके, हा मोबाईल नंबर आहे. ह्यांच्याकडे म्हशी तुमच्या किती म्हशी आहेत का दावा ना तुमची सगळी?
ही आपली आपलीच.
कुठली?
ही सगळ्या तिन्ही माझ्या.
ही तिन्ही म्हशी यांच्या सध्या काय रेंज म्हणताय? तिन्ही म्हशी सांगचाल तुम्ही?
हा,
काय रेंज सांगचाल तिकडून पहिल्या म्हशीची रेंज?
तिची पडलीच तिची 170.
हां, 170 कितीपर्यंत द्यायची?
या होराला बसल्यावर काहीतरी इकडे तिकडे होईल.
हां, व्यवहारावर काय म्हणतात? 170 म्हणतात. ही जी ह्या म्हशीची 175 आणि ह्याचं हिचं 180.
हा, तिची 175, तिची 180.
पण व्यवहाराला बसतर काय इकडे तिकडे होईल म्हणतात. मुरा म्हैस आहे, 70-70 एका टायमाला दूध चालेल म्हणतात. त्यांनी मोबाईल नंबर सांगितलाय. यांच्याकडे म्हशींचे भरपूर प्रमाणात आवक आहे. तुम्ही यांच्याशी संपर्क करून
थोड्या वेळाने चालू होते.
विकत घेऊ शकता म्हशी. तर अशा पुढे म्हशीचं पण जास्त काय म्हशींची लय आवक येत नाही मूल्य बाजारामध्ये. एक 10-15 येतात म्हशी, पण त्यात काही शेतकऱ्यांचा काही व्यापाऱ्यांचा नंबर आपण दिलेला आहे, तुम्ही त्यांना संपर्क साधून घेऊ शकता.
गाई पण मोठ्या प्रमाणात आहेत. गायींचा मात्र मोठ्या प्रमाणात बाजार आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज चालू व्यवहार आपल्याला काय कुठं असं बघायला व्हिडिओ काढताना मिळालं नाही. तर आता चालू व्यवहार कितीपर्यंत सुटतो काय आपण गेल्या व्हिडिओमध्ये टाकलेलं होतं, तर आज काय मिळालं नाही. तर पण चालू व्यवहारानुसार आता किमती काय तुम्हाला समजलेल्या आहेत. तर अशाच आपण मोडनिंब बाजारामध्ये जर शनिवारीचा बाजारभाव आपण तुम्हाला अपडेट देत राहू. तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटू पुढल्या शनिवारी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.